jay gajanan mauli. Shegaon शेगावमध्ये प्रत्येक माऊलीचं असं स्वागत आहे. शेगाव कचोरी प्रत्येकाला माहीत आहे. Shegaon Mahaprasad असा कोणी विसरू शकत नाही आणि भारतात काय विदेशातपर्यंत या गोष्टीची आता प्रत्येकाला जाण झालेली आहे. शेगाव संस्था Gajanan Maharaj Shegaon, श्री संत गजानन महाराजांचे हे धाम. आता आपण बघणार आहोत शेगाव महाप्रसादालय. बरीच अशी मोठी ही बिल्डिंग आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराजांचे सेवेकरी इथं आपल्याला दिसत आहे. खरंच हे सेवेकरी खूप अशी इथली काळजी घेतात ही माऊली. आणि बघा, महाप्रसादासाठी खूप अशी मोठी लाईन आहे इथे. स्वच्छतेवर सगळ्यात जास्त भार देण्यात आलेला आहे आणि खूपच असं हे स्वच्छ असं हे ठिकाण आहे शेगाव. तुम्हाला विदर्भात काय, पुरे महाराष्ट्रात काय, तर भारतात असं ठिकाण तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आणि प्रत्येक व्यक्ती इथे जो महाप्रसाद घेतो, लाईनीत लागतो, त्यामध्ये एवढी सभ्यता कशी येते, हे महाराजांची कृपा. इथे लहानांपासून तर वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकजण येतो, महाप्रसाद घेतो आणि आपल्या जीवनाला धन्य करतो. चला आता आपण बघूया महाप्रसाद काय आहे. चला माऊली, Bachpan या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आता आपण बघणार आहोत Gajanan Maharaj Shegaon येथील महाप्रसाद. चला तर माऊली, प्रत्येक जण इथे असा एक व्यवस्थितपणे आहे, शिस्तीमध्ये आहे. सांगण्याचं म्हणजे तर लहानांपासून छोटे छोटे मुलं इथं दिसत आहेत. इथे प्लेटा ठेवण्यात आलेल्या आहेत स्टीलच्या, त्या स्वच्छ आहे आणि अजून त्याच्यावर एक कपडा मारत आहेत स्वच्छपणे. आणि खरंच एकदम चकाचक त्या प्लेट आहेत, स्वच्छ. हे आहे भात, याला वरण म्हणतात, भाजी, पिठले आणि हा आहे मोतीचूरचा लड्डू, बुंदीचा लाडू. आणि इथे महाराज आहेत, तो एक आपल्या माथ्यावर टीका लावतात. वा, हे एक परिपूर्ण ताट महाप्रसादाचं. आणि पोळी सुद्धा आहे बरं यात. वरण, भात, भाजी, पोळी, एक बुंदीचा लाडू. आणि बसण्यासाठी बघा तुम्ही आता इथं सिटिंग व्यवस्था केलेली, हां सिटिंग व्यवस्था आहे. व्हेरी गुड, बेस्ट असं हे ठिकाण महाराजांच्या चरण स्पर्शाने आणि माऊलींच्या समाधीने प्रसिद्ध झालेले हे ठिकाण. महाराजांचे ओरिजिनल फोटोसुद्धा इथे लावले. आणि म्हणजे हे बघा तुम्ही इथला महाप्रसाद, महाराजांचे फोटो आणि इथे महाराजांचा एक मोठा फोटो लावण्यात आलेला आहे. जय गजानन माऊली. प्रत्येक जण इथे येणारा आनंद आणि खुशीने तृप्त झालेला असा असेल. इथे लोक फोटो घेतात. जेवण झाल्यावर जेवण चालू आहेत. महाप्रसाद ही आहे शेगावमधील महाप्रसाद बारी. माऊली, ह्या आहे बाहेर येण्याचा मार्ग. प्रत्येकजण तृप्त असं जेवण केल्यानंतर बाहेर येतो आणि महाप्रसादाचा आनंद घेतो. जय गजानन माऊली.